नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आत्ताच्या घडीची mothi batmi. ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही माझे विरोधी उमेदवार असलेले लंके विरुद्ध विखे अशी नसून ही निवडणूक विखे विरुद्ध पवार अशी आहे, असा घणाघात डॉक्टर सुजय विखे यांनी शरद पवार यांचा नामोल्लेख टाळत केला. पाथर्डी तालुक्यातील खरवंडी कासार दौऱ्यावर असताना सुजय विखे यांनी अबकी बार 400 पार असा नारा देत 2024 नंतर पुन्हा नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान होतील असा विश्वास केला आहे.
हे पहा, विखे विरुद्ध पवार ही लढाई अनेक वर्षांपासून या महाराष्ट्राच्या जनतेने पाहिलेली आहे. आम्हाला कसं अडचणीत आणता येईल यासाठी आता 40 वर्षापासून एका परिवाराने प्रयत्न केले आणि प्रत्येक वेळेस या जिल्ह्याची जनता त्या षडयंत्राला तोडून पुरून उरलेली आहे. यावेळेस पण तेच होणार, याच्यामध्ये काही बदल होणार नाही.
मला एक सांगा की निलेश लंके यांनी काल परवा स्टेटमेंट दिलं, तुमच्या इंग्रजीच्या भाषणावर त्यांनी भाष्य केलं. ते म्हणतात की इंग्रजी भाषा येणं संसदेमध्ये याच्यावर कर्तृत्व ठरत नाही, तर त्या विकासाच्या मुद्द्यावर कर्तृत्व. आणि दुसरं ते असं सांगतात की मी गरीब आहे, तुम्ही साधारण कपडे घालता, तरी हे निवडणुकीमध्ये विरोधी पक्ष तुमच्यावर वारंवार अशा इमोशनल जे काही मुद्दे करून वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न.
फक्त आणि फक्त मोदी, मोदी म्हणजे मोदी, अबकी बार 400 पार हाच आमचा नारा आहे. कोणी काही म्हणू, 400 पार एनडीएची सीट येणार आणि पूर्णपणे पूर्ण बहुमत आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या पाठीमागे उभं राहणार.
या मोठ्या बातमीसहित थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.